नमस्कार, माझं नाव शशांक मोहिते. मी गणेशनगर मित्रमंडळ ह्याचा कार्यकर्ता आहे. सर्वात आधी तर लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, अशा या आपल्या मराठी भाषेला आज अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. ही आपली भाषा तब्बल 2000 वर्षापूर्वींची आहे. आणि आजकाल आपण बघतो की लहान मुलं जेव्हा एक मराठी मराठी लहान मुलं जेव्हा एकमेकाशी बोलतात तेव्हा ते इतर भाषेत बोलतात किंवा दोन मराठी भाषिक जरी एकत्र आले तरी ते हिंदी भाषेमध्ये संवाद करतात. तर याच एका गोष्टी लक्षात ठेवून आम्ही आमच्या बाप्पांचा आज सजावट केलेली आहे. आणि
यंदाचं आमचं गणेशोत्सवाचं 36व्या वर्षात आम्ही पदार्पण केलेलं आहे. गेली 35 वर्ष आणि हे 36वं वर्ष आम्ही वेगवेगळे देखावे करत लोकांच्या मनामध्ये एक संदेश, एक सामाजिक संदेश न्यायचा प्रांजळ प्रयत्न आम्ही करत आहोत. यंदाचा आमचा जो प्रयत्न आहे तो आहे अभिजात मराठीचा जो दर्जा आपल्याला मिळालेला आहे मराठी भाषेला, त्याच भाषेचा वारसा घेऊन आम्ही त्या भाषेचं मनामनामध्ये ती ज्योत प्रज्वलित करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि तोच देखावा तुम्हाला आतमध्ये आता बघायला मिळाला असेल. वैशिष्ट्य म्हणजे की गेली 36 वर्ष आमच्या सजावट कमिटीचे श्री राज खडपकर, श्री दिनेश जाधव जे आता माझ्याबरोबर आहेत व श्री संजय सरमळकर जे सध्या इथे उपस्थित नाहीत, ह्या तिघांचे आम्ही शतशः प्रणाम करून हे आव्हान करत आहोत की कृपया मराठी भाषेचं महत्त्व जाणून घ्या. मराठी भाषेला जो मिळालेला अभिजात जो आपला जो दर्जा आहे तो दर्जा टिकून ठेवण्यासाठी आपण हा प्रयत्न केला पाहिजे. त्याच दृष्टिकोनातून आम्ही उचललेलं हे पहिलं पाऊल, असेच प्रयत्न आम्ही करत राहू व महाराष्ट्राची आम्ही अस्मिता व संस्कृती जपत राहू. हाच संदेश आम्ही प्रत्येक मनामनामध्ये पोहोचवण्याचा आमचा हा प्रांजळ प्रयत्न आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर्षी आपण मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळाला आहे त्या दर्जाला एक अनुसरून आपण एक सुंदर असा देखावा तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप वर्षांनी या मराठी भाषा दर्जा मिळाल्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतोय त्या गोष्टीचा. मराठी जी भाषा आहे ती संपूर्ण भारतात नाही तर पूर्ण जगात पसरलेली आहे. आणि सांगायचं झालं तर आपल्याला मराठी भाषेला किती महत्त्व आहे, जे शाळेत सुद्धा जेव्हा दोन मुलांमध्ये बोलणं चालतं त्यातही मराठी भाषा खूप कमी वापरली जाते, जास्तीत जास्त हिंदी बोललं जातं. तर त्यासाठी आपल्याला हेच सगळ्यांच्या मनात पसरवायचं आहे की जेणेकरून मराठी बोलाल तेवढा आपल्या मराठी भाषेचा आपला दर्जा वाढणार आहे अजून. त्याच्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करायचे आहेत. हे तर एक आम्ही प्रयत्न केलेला आहे, त्यातलाच हा एक प्रयत्न आहे जेणेकरून सगळ्यांच्या मनात मराठी भाषा बिंबवली गेली पाहिजे.
ही जवळजवळ आमची जी गणेशनगरची जी गणेशनगर सार्वजनिक मंडळ आहे ते साधारण एक 36 वर्ष जुनं मंडळ आहे. 1990ची स्थापना आहे. त्याच्यामुळे पूर्वीपासनं आम्हाला सोसायटी मोठी असल्यामुळे कार्यकर्ते, चांगले कार्यकर्ते लाभत गेले आणि त्यात संजय सरमळकर, राज कडपकर आणि दिनेश जाधव यांनी वर्षानुवर्षे संकल्पना इथे राबवत गेले. ते चांगल्या चांगल्या खर्च म्हणू शकत नाही आपण किती आला, पण अंदाजे 40 ते 50 हजार रुपये आपण खर्च आलेला आहे आपल्याला. आणि हे जे पर्यावरणाचा देखावा केलेला आहे आपण, त्यात आपण जास्तीत जास्त प्लॅस्टिक वापर नाही केला आहे, आपण त्यात थर्माकोलचा वापर नाही केला आहे, म्हणजे पर्यावरण पूरक असं आपण हे देखावा साजरा केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्त्यांचे त्याबद्दल आभार मानतो. जवळजवळ हे दिनरात मेहनत करून यांनी एक 10 दिवस त्यांनी सगळे ऑफिसवरनं येऊन कामं करून ही देखावा साजरा केलेला आहे, त्याचा मला अभिमान आहे.